हे इथे आम्ही गावामध्ये चिंचपाड्यामध्ये वनिता निवास म्हणून आहे बंगलो. त्या बंगलोमध्ये आम्हाला भजनासाठी आज पहिला दिवस आमंत्रण केलेलं आहे. तर आम्ही आता पहिल्या दिवसाची आमची सेवा इथपासून सुरू होते. सकाळचं आमचं काल हरतालिके हरतालिकेचा उपवास सोडून आम्ही जेवण मोदक वगैरे बाप्पाला दाखवून आता दुपारी तीनचा भजनाला आम्ही आलेले आहोत वनिता निवासमध्ये. छान त्यांचा परिसर, अगदी सर्व खूप मोठा आहे अगदी परिसर, स्वतःची जागा आहे त्यांची.
आणि काठी पन्नी पन्नी एक सेकंड नसतो लावत. खाली कधी पण भुसा टाका ना, त्याच्यावर भुसा टाकला ना ते लेवल होतं. भले पन्नीवर भुसा टाका, रेतीचा भुसा आहे ना तो लाकडी भुसा टाका, तर ती काठी थोडी ये होते. थांबा, जेवायला पाठवतो. हो असू द्या, जेवा ना आतल्यात झाला इकडनं आतपासून नाही जेवण चालू नाही, चालूच आहे.
काय ना ते थांबणार नाही आम्ही. परत येऊ परत येऊ परत येऊ कधी जेवायला ना परत येऊ.
अहो नाही ना, ते चालूच आहे ना, जेवण चालूच आहे.
तो ते बरोबर आहे, पण कसं आहे माहिती आहे का, त्यांना आम्ही सांगून ठेवत नाही
नाही ना, ती झाली का तशी मारून येतं लगेच, मग या ना बरोबर.
त्या म्हणजे आम्ही जास्त थांबणार नाही असं ते अशा याच्यात नाही.
हे दोन मिनिटे जेवा, मग ते पण येतील तोपर्यंत.
हा, पण ते थांबणार नाही, त्या दिवसाला थांबणार नाही.
त्याला पण घेतो ना जेवायला त्याला.
हा? नाही.
हो, मग जेवायला येईल ना.
त्यांना आम्ही
कणिक थोडासा
छान डेकोरेशन केलेले आहे.
थोडीशी हो, दोन मिनिटं.
जेवणा लगेच त्यांचा चालू होतो याल
ए, जेवायला नका, आम्ही दोन मिनिटं बसतो, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा रे.
झालेला आहे ना. नाही चला ना, घ्या ते आतल्यात चला.
काय नाही का, काय नाही का, इकडे बघा ना,
या ताईंच्या घरी आम्ही आलेले आहे.
तुम्ही चला बरं, जेव करणार काय एक ताट घ्या या.
काही नाही का, काही नाही का,
छान सजलेले आहेत ताई, मस्त सुंदर दिसत आहे.
ए जेवतो ना रे, जेवत नाही का? घ्या ना, दे आपल्या किचन मधल्या दाखव जेवायला कुठे आहे, जा हे जा.
त्यांना त्यांना तिथे राहायचं आम्ही. तुम्ही बसा.
या घरचे बाबा हे मला चला मंगलताई नाही आल्या.
या, चला. सगळे भजनात मी पण तीच गावला.
हा
आता संपला तो.
छान वाटतं डेकोरेशन.
आतमध्ये लाईट कमी पडली ना थोडे.
तर ते सूट करते झाडा.
हा नाही लाईट बरं घ्या.
झा.